महापुरुषांचे पूर्णाकृती पुतळे उभारण्याचा मानस आमदार संग्राम जगताप. भिंगारमध्ये नागरी सत्कार संपन्न. अहिल्यानगर शहरात विकास कामांना महत्त्व दिल्याने आज वेगळी परिस्थिती दिसत आहे. यापुढे विकास कामे सुरू राहतील. देशाच्या सामाजिक लढ्यात प्रत्येक महापुरुषांचे मोलाचे योगदान असून त्यांच्या विचारातून ऊर्जा मिळते. सर्व महापुरुष आपल्याला प्रेरणा देतात. महापुरुषांनी देश घडवला असून शहरातील पुतळे आपले वैभव आहे. त्यामुळे महापुरुषांची पूर्णाकृती पुतळे उभारण्याचा मानस असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. सलग तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याने आमदार संग्राम जगताप यांचा राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाचे शहर संघटक अक्षय पाथरिया तथा कृष्णा खिळे, सौरभ चोटीले यांच्या वतीने भिंगार येथे नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी आंबेडकरी चळवळीचे नेते संभाजी भिंगारदिवे, सुहास धीवर, अनिल तेजी, मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश म्हसे, ग्रामपंचायत सदस्य आशिष बोंदर्डे, अजिंक्य भिंगारदिवे, अक्षय गायकवाड, प्रतीक धीवर, सुमेध थोरात, आदित्य भिंगारदिवे, शुभम नाडगिरे, अभिषेक शिंदे, सनी राजपूत, राहुल बनसोडे, अभिषेक चंडाले, युवराज चोटीले, सोयम चोटीले, रोहन कुडिया, रोहित चंदिले, रोहन चंदिले, निहाल मोरकरोसे, किरण गायकवाड आदींसह सामाजिक राजकीय कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर शहरात विविध ठिकाणी विकास कामे झाली व अजूनही सुरू आहेत. याच विकास कामांच्या माध्यमातून शहराचे नवनिर्वाचित आमदार संग्राम जगताप यांनी सर्वसामान्य जनतेच्या मनावर आपला ठसा उमटवला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आजतागायत न झालेली विकास कामे शहरात विविध ठिकाणी प्रभागात सुरू असून आमदार जगताप हे केवळ नावाने नव्हे तर त्यांच्या कार्याने ओळखले जातात, असे मत राष्ट्रवादीचे शहर संघटक अक्षय पाथरिया यांनी व्यक्त केले. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News network.
अहिल्यानगरचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप हे आपल्या अहिल्यानगरमध्ये तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानिमित्ताने आम्ही सर्व भिंगारकरांनी त्यांचा सत्कार करण्यात आला व आपल्या अहिल्यानगर शहरात अशा बरेचसे डेव्हलपमेंट संग्राम भैया आल्यापासून होत आहे व इथून पुढं पण अजून पण डेव्हलपमेंट होणारच आहे, ही खात्रीच आहे आम्हाला. हे संग्राम भैया हे एकमेव असे आमदार आहेत जे त्यांच्या कामाने ओळखले जाणारे आमदार आहेत.
विकासाची भूमिका मांडली, विकासाचं काम केलं आणि चांगले विचार रुजवण्याचं काम केलं. आणि म्हणून आज या शहरामध्ये आपण जर पाहिलं तर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्ह्याचं हेडक्वार्टर आहे आणि म्हणून इथं भौगोलिकदृष्ट्या हा एक चांगल्या प्रकारचा विकास आपण साधत असल्या कारणानंच आज नगरच्या चारही बाजूने जर आपण फिरलो तर ती उपनगरं वाढत आहेत, ती उपनगरं त्यांचा विस्तार होतोय. आणि कुठल्याही शहराचा विस्तार हा निवडणूकमध्ये देखील आम्ही सांगितलं कधी होत असतो, ज्यावेळेला काम होत असतं त्यावेळेस ते विस्तार शहराचा विस्तार होत असतो, नाहीतर त्या काम जिथं होत नाही तिथून लोक दुसऱ्या भागामध्ये स्थलांतर होत असतात. आणि म्हणून आज आपण पाहतो की सगळ्या क्षेत्रामधलं काम म्हणजे अगदी पर्यावरणापासून तर रस्त्यांचं काम असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेज असेल, या सगळ्या सुविधा आपण पुरवतोय. त्याचबरोबरीनं जो विचार आपल्याला कुठंतरी चांगल्या विचारांचा एक आपल्याला विचार निर्माण करायचा असतो, त्यावेळेला कुठंतरी एक चांगल्या पुतळ्यांची देखील निर्मिती करावं लागते. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं तर बऱ्याच वर्ष, जवळपास 20-22 वर्ष एक संघर्ष चाललेला होता की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा उभारायचा. आता त्याचे देखील सर खालचं सगळं काम पूर्ण झालंय. आता पुतळ्याचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये, त्याचा काही दिवसामध्ये फायनल होईल, तो इथं येईल, पण तो क्रेनच्या साहाय्याने बसवावा लागेल, कारण तो धातूचा पुतळा आहे, त्यामुळे कितीतरी टनाचा तो पुतळा आहे, म्हणजे फार मोठं वजन आहे त्याला. त्यामुळे लवकर त्याचं इथं आल्यानंतर त्याला ठेवलं जाईल, त्याचं खालून त्याला फिट करण्याचं काम केलं जाईल. आणि भव्य दिव्य असा पुतळा, जसं मी सांगितलं की देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जो पुतळा आहे तो हुबेहूब पुतळा आपल्या शहरामध्ये या ठिकाणी बसणार आहे, जिल्ह्यामध्ये बसणार आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टानंतर त्याचा पुतळा आपल्याकडं आपल्या शहरामध्ये, आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये तो बसवला जाणार आहे. आणि त्यामुळं हाच नाही तर आता महात्मा ज्योतिबा फुले यांचाही पूर्णकृती पुतळा हा तिथं बसवला जाणार आहे. आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याबरोबर सावित्रीबाईंचा देखील पुतळा महात्मा फुलेंच्या पुतळ्या शेजारी बसवला जाणार आहे. आपण त्या नगरच्या उत्तर नगरमध्ये जर गेलो, म्हणजे सिव्हिलच्या पुढचा भाग म्हणजे उत्तर नगर शहर आहे, तर त्या उत्तर नगर शहरामध्ये आपण गेलो, तिथं प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये तिथं देखील संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम सुरू आहे. त्याचं देखील आता काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं देखील आपण आता ते उड्डाणपूल झाल्यामुळं थोडा तो पुतळा खालच्या बाजूला जातो, पण त्याचं देखील आपण नूतनीकरणचं काम हे पुढच्या काळामध्ये हाती घेणार आहे. आणि अण्णाभाऊ साठेचा देखील पुतळा आहे, त्याची देखील
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.